सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
नमस्कार, माझं नाव सागर ज्ञानेश्वर बोंबले. मी एक 12वीचा विद्यार्थी आहे. मी हा एक ड्रोनचा प्रोजेक्ट बनवला होता. याचा वापर आपण फार्मिंगमध्ये करू शकतो. बनवण्यासाठी आमच्या तालुक्याचे आमदार साहेब श्री विलासबापू भुमरे यांनी मला खूप मदत केली, त्यांची मी आभारी आहे. आणि असंच मी
पैठण तालुक्यातील धनगाव टाकळी येथील युवकाने केली आधुनिक ड्रोनची निर्मिती, सर्वत्र होत आहे कौतुक. पैठण तालुक्यातील धनगाव टाकळी येथील हरहुन्नरी युवकाने तंत्रज्ञानाचा उपयोग करून व संशोधन करून हवेत उडणारा ड्रोन विकसित केला आहे. धनगाव टाकळी येथील युवक सागर बोंबले या ग्रामीण भागात राहणाऱ्या तरुणाने ही यशस्वी कामगिरी केली आहे. दरम्यान सदर हरहुन्नरी तरुणाकडे मोठे कौशल्य होते, मात्र आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने ड्रोन विकसित करण्यास अडचणी निर्माण झाल्या होत्या. दरम्यान याबाबत पैठण तालुक्याचे आमदार विलासबापू भुमरे यांनी सदर तरुणाला आर्थिक सहाय्यता केली, त्यामुळे तरुणाच्या प्रयत्नांना यश प्राप्त झाले. याबाबत शुक्रवार दिनांक 9 जानेवारी रोजी आमदार विलासबापू भुमरे यांच्या हस्ते पंचायत समिती येथे ड्रोन निर्मिती करणाऱ्या तरुणाचा सन्मान करण्यात आला व कौतुक करण्यात आले. पैठण तालुक्याचे आमदार विलासबापू भुमरे यांनी एका गरीब कुटुंबातील युवकाला आर्थिक मदत केल्यामुळे पैठण तालुक्यातील संशोधन करणाऱ्या युवकांना प्रेरणा मिळत आहे. याबाबत सदर तरुणाने आमदार विलासबापू भुमरे यांचे आभार मानले. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, पैठण, व्याहमांडवा.
बघतोय ते 6 ते 7 kg weight lift करू शकतो एका सिंगल मोडवरती. आणि रेंजची जर गोष्ट केली तर एक 2 ते 3.5 किलोमीटर जर मॉड्यूल जर वाढवले तर तेवढ्या रेंजमध्ये तो रेंज कव्हर करू शकतो. आणि हाईट जर बघितली तर 120 मीटर पर्यंत आपण त्याला उडवू शकतो. आणि जर त्याचे फ्लाईट टाइम बघितला तर एक अर्ध्या घंट्यापर्यंत तो हवेत फ्लाय करू शकतो.
अतिशय उत्तम.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.